सगळ्यांचे दर्शन झालेच असेल. आता बघा, नवरा बायको म्हटलं की थोडे भांडणं आलेच, थोडे रुसवे फुगवे. म्हणतात ना, फक्त प्रेमच असेल तर नातं टिकणार कसं? त्यासाठी थोडं प्रेम, थोडं भांडण, थोडे रुसवे, थोडे फुगवे होतातच. आणि मग बायको रुसली की नवऱ्याची तारंबळ उडते. आता हिला मनवायचं तरी कसं? नेमकं हिचं रुसायचं कारण तरी काय आहे? तुम्हाला वाटणार की आता मधीच काय हिने नवऱ्याच्या भांडणाचं काढलं, नवरा बायकोच्या भांडणाचं काढलं, पण त्यातही गंमत आहे बरं. कारण आमच्या पुढच्या गाण्यात आमची रखुमाई रुसली आहे आणि आता तिला मनवायचं कसं, तिचा रुसण्याचं कारण तरी काय आहे, तर आपल्याला आमच्या पुढील गाण्यात ऐकायला मिळेल की रुक्माई का रुसली आहे आणि तिला कसे मनवायचे आहे. तर ऐका आमचे पुढील गाणे, रुक्माई रुसली गालात असली, चला जाऊ पुसायला. सावळ्या
हरी ऐकू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकू द्या तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर यांचा होताल. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर यांचा होताल. काय ठेवलं या भक्तांच्या घरी, काय ठेवलं या भक्तांच्या घरी, उठसुट घुसायला. अगं बाई उठसुट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. ही कोण मेली जणी कवणी, तिची कशी केली वेणी फणी. ही कोण मेली जणी कवणी, तिची कशी केली वेणी फणी. दळण कांडण करून गेला, दळण कांडण करून गेला, लुगडी धुवायला. बाई बाई लुगडी रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तो कोण मेला तुकोबा वाणी, त्याने कशी लिहिली चार दोन गाणी. तो कोण मेला तुकोबा वाणी, त्याने कशी लिहिली चार दोन गाणी. तेवढ्यासाठी का विमान धाडायचं, तेवढ्यासाठी का विमान धाडायचं, फुकट बसायला, अरे वा फुकट बसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. आणखी एक तो सावता माळी, त्याची मोटही त्याने घेतली. आणखी एक तो सावता माळी, त्याची मोटही त्याने घेतली. मळ्याची केली फुकट बघाय, मळ्याची केली फुकट बघायत, बसला राखायला, अरे वा बसला राखायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. आम्याचं कीर्तन गेला ऐकायला, अंगात आल्या म्हणी लागला नाचायला. नाम्याचं कीर्तन गेला ऐकायला, अंगात आल्या म्हणी लागला नाचायला. बरं झालं तिकडे कबीर होता, बरं झालं तिकडे कबीर होता, सावध करायला, बरं का सावध करायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तुझा आणि माझा करुणी धावा, असं काय करतेस त्यांच्याशी धावा. तुझा आणि माझा करुणी धावा, असं काय करतेस त्यांच्याशी धावा. भक्तीच्या दोरीने याला बांधावा, भक्तीच्या दोरीने याला बांधावा, आपलंच करायला, हो आपलंच करायला. रखुमाई रुसली गालात हसली, चला जाऊ पाहायला. रखुमाई रुसली गालात हसली, चला जाऊ पाहायला. रखुमाई हसली गालात हसली, चला जाऊ पाहायला.